हाय
Hi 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 hi.
Hi. So आज आम्ही चाललोय मॅच साठी, celebrity
Sharjah.
cricket league. So तिथे येणार आहेत खूप सारे सेलिब्रिटी येणार आहे इन शॉर्ट. सो आम्ही तिकडे चाललोय आज. आणि बघा बघा, आम्ही किती छान आवरले ना सगळ्यांनी. हा, आणि ते आहे सा शारजा स्टेडियममध्ये. सो तीन ता- आम आमच्या दादानी रेडिओमध्ये ती तिकीट जिंकलेली आहे.
चार चार, तीन नाही, चार.
चार तिकीट जिंकलेली आहे रेडिओमध्ये. सो आमचा लक बघा. आम्ही इथं
आम्ही पाच जण आहे, एक तिकीट बाकी आहे. नेहाला बाहेर ठेवणार आहे.
<laughs> नाही, मला नाही बाहेर ठेवणार आहे, मी पण जाणार आहे. ते भैया लावेल काहीतरी जुगाड. सो आम्ही आता चाललोय.
नेहा बाहेरचं शूटिंग करणार आहे स्टेडियमचं.
बाहेर बाहेर कशाला शूटिंग करू मी?
डॉक्युमेंटरी बनवणार आहे.
हे शारजा स्टेडियम बिडियम तुम्हाला धावणार सगळं.
अं, ते तर आज जाऊन दाखवायचं ना बाप्पा, बाहेर काय दाखवायचं? बाहेर तर ते असं पण बघू शकतो.
मॅच नाही हो. आम्ही आलो या स्टेडियम मध्ये जाणार आहे आम्ही आता, Sharjah cricket stadium.
आम्ही आलोय इथे, अ, कुठे आलो? स्टेडियम मध्ये, Celebrity cricket league मध्ये आलोय. I think आपण आम्ही फर्स्ट टाइमच आलो क्रिकेट बघायला, असं कधी गेलो नाहीये इंडियामध्ये पण. इथे इथे कोण, इथे सगळे सेलिब्रिटी, इंडियन सेलिब्रिटी पण येणार आहे. कोण कोण छोट थोडे बहुत, बघूया कोण कोण येत आहे. आता आम्हाला इथे दिसत आहेत सोहेल खान आणि अ, रितेश देशमुख, ते गळे मिळतात तिथं त्या साईडला. त्यांचा वाघ पण आहे रितेश देशमुख तिथे. काहीच नीट दिसत नाहीये. हाय. अरे बघत नाही आहे.
रितेश भाई.
<laughs> तर रितेश देशमुख दिसतोय, सोहेल दिसतोय आणि असं डिफरंट डिफरंट लोक दिसत आहेत आम्हाला.
ए राघव, बसा.
आता मॅच चालू होणार आहे. हे बघा आमचे सेलिब्रिटी बघा. आ.
रितेश भाई, रितेश रितेश भाई, रितेश भाई, काय चाललंय? हाय का व्यवस्थित?
त्यांच्यामध्ये काहीतरी इंटरेस्टिंग गॉसिप चालू आहे, मला पण ऐकायचं आहे, मला पण सांगा रे. <laughs> रितेश आणि सोहेलमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग चालू आहे, मला ऐकायचं आहे. ए मम्मी, माझी मम्मी दाखवायला लागल्या, तिथं दोघं पण आहेत.
इधर देखो.
ये दिखाओ, ये दिखाओ. मॅच चालू होणार आहे आता. आउट झालं त्यामुळे तीन तीन मुंबईमध्ये आउट झाले. यांग
अजून तुम्ही खेळा. वीस ओव्हर, वीस ओव्हर मध्ये
आउट झाला. ओ शिट, चार आउट, चार आउट. सिक्स सिक्स कोणी मारला? यो फॉर्टी फाईव्ह पे फोर. आता झाले सिक्स्टी थ्री मध्ये फाईव्ह विकेट्स आहेत मुंबईचे.
करा.
फर्स्टची मॅच त्याच्यात आम्ही केलंय, म्हणजे मुंबईने केलंय सेव्हन्टी सिक्स आणि साठ विकेट पाडले. आता दुसरी टीम खेळणार केरलाची. ते आम्ही आहे बॉलिंग, म्हणजे मुंबई आहे बॉलिंग. झेंडा आला, झेंडा. तिथे आलेत सलमान खान. तिथे तीन बॉल मध्ये तीन रन बनवायचे. Let's see काय करतात. आम्हाला आउट करायचे. मुंबई आउट करा.
अभी सेकंड इनिंग चालू आहे, चालू आहे आणि हा मुंबई फर्स्ट खेळली आणि त्यांनी बनवले शंभर रन. किती आउट झाले, मला लक्षात नाही. आता खेळ खेळला आणि पहिला ह्याच्यातच ते आउट झाले. मेनली आम्ही इथं मॅच बघायला नाही आलो, आम्ही सेलिब्रिटी बघायला आलो. हा, आणि खरं आम्ही खूप सारे सेलिब्रिटी बघितले. सलमान खान माझा फेवरेट बॉबी देओल पण बघितला. तो एनिमल के बाद से मेरा फेवरेट आहे. और मग आणि काय रितेश देशमुख आणि खूप सारे खूप सारे होते, सगळ्यांना बघितलं.
सलमान खान, समीर अलुवालिया, शरद केळकर.
शरद केळकर पण आणि हा खूप लोकांनी बघितलं आणि आम्ही जस्ट मागं बसलो तर क्लिअरली दिसतंय. येस, आणि आता मॅच पण खूप इंटरेस्टिंग.
सगळ्यात जास्त एक्साइटेड मेंबर म्हणजे आहेत आमच्या इथे.
आम्ही पण आम्ही सपोर्ट करतो मुंबईला. इवन माझी मम्मी पण. मम्मी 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 इकडे बघा. हा, कुठल्या टीमला सपोर्ट करते? मुंबई. सो आम्ही मुंबई टीमला सपोर्ट करतोय आणि खूप आता ती- अं, जे दुसरी जी टीम आहे ते खेळते आणि त्यांचा फर्स्ट ह्याच्यातच विकेट पडलाय.
Best thing to watch, zero वरती वन विकेट.
yes येस, आता असं वाटतं की मुंबई जिंकणार. Let's Mumbai hero. एक वर दोन विकेट पडलेली आहे. एक्साइटेड मेंबर जिंकला.
요새 넌 조금 이상해졌어. 자꾸만 시도 때도 없이 시무룩하고
या जे सेलिब्रिटीज आ रहे येत आहेत, सो त्यांच्यासोबत पिक्चर घेतोय.
हाय.
बॉम्बे बॉम्बे.
गया.
आमचं झालंय सगळं मस्त. आम्ही सेलिब्रिटीला बघितलं, आम्ही उभारलेलो, बट जास्त आम्हाला सेलिब्रिटी सोबत फोटो काढायला नाही भेटले because ते खूप वेळ लावत होते.
हा,
सो आम्ही थोडं थोडं लोकांसोबतच फोटो काढला. थोडं म्हणजे एक मम्मी मम्मीनं आमच्या काढलं. कुणासोबत काढलं मम्मी?
सुनील शेट्टी.
You.
काढलं ना. आणि कोण आणि कोण भेटलं का आम्ही गेल्यावर? बॉबी देओल वगैरे?
ना नाही, ते आलेच नाही. खूप वेळ आम्ही वाट बघत होतो.
अं, हिची बायको घेतली की अं, अं, बाबी देवलची बायको संग
मला ऍक्च्युली काढ काढायचं होतं.
बॉबी देओलची बायको.
काढलं.
हा, ओके.
बॉबी देओल नाही,
बाबू देवलची ना?
सोहेल खानचा ओके.
सोहेल खानची बायको.
सोहेल खान, सोहेल खान कुठं आलाय?
आ- <laughs> आलंय की.
आलाय का? हा, सोहेल खानची सलमान हा, सलमानच्या भावा.
सो हा, आम्ही खूप वेळ उभारलेलो, बट आम्हाला लवकर जायचंय आज because आमच्या दादांच्या प्रिय मित्राचा बर्थडे आहे.
चिप्स कुठे ठेवलं रे नीरू?
सो ते आम्हाला सेलिब्रेट करायचंय.
नीरू,
अरे थांबा ना यार, व्हिडिओ बनवलोय.
चिप्स आलं वाटतं मला.
सॉरी सॉरी सॉरी, परत पेक्षा करतो.
किती मध्ये मध्ये बोलताय? <laughs>
परत पेक्षा कर बाई.
आता नाही करणार. सो आमच्या दादांच्या, मम्मी सांगणार कुणाचा बर्थडे मम्मी?
मित्राचा बर्थडे आहे.
कुणाच्या मित्राचा ते स्पेसिफाय कर ना.
नीरूचा
प्रिय मित्र.
इकडे दे, मी सांगतो, तिला
प्रिय मित्र सुहास
हा हा
सांगतो, इकडे दे, सांगतो.
याचा बर्थडे आहे, तो सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे.
हा येस. आणि जेवायला पण चाललोय because आम्हाला खूप भूक लागली. आम्ही इथं आलतो तीन चार वाजता. आता आम्ही जातो, आता आम्ही जेवणार. मस्त मराठी रेस्टॉरंटमध्ये चाललोय आम्ही. अ, Dubai ला पण येऊन आमची आम्हाला इंडियाचाच रेस्टॉरंट हवा आहे, म्हणून आम्ही काल पण रा- रजवाडी रजवाडी रेस्टॉरंटमध्ये गेलो, तर आज आम्ही महाराष्ट्रीयन रेस्टॉरंटमध्ये चाललोय.
अरे वा.
मी आलोय मुंबई सोशलला आता. तर छान हे आहे. त्यांनी पूर्ण हे छान केलं आहे त्याने इंटिरियर वगैरे. क्लास. तर त्याने ऑटो पण केला आणि इथं असं काहीतरी गाडीसारखं केलं आहे. आणि आम्ही जिथं बसलोय, ए दाखव ते काय केलंय दाखव. इथं पण त्यांनी गाडीसारखं केलं, छान वाटतं. आणि इथं रेडिओ केलाय त्यांनी, अं, म्हणजे आपल्या कुठला मूवी आहे का ते, हे वाला मुन्ना भाई ना.
डायलॉग लिहिलेत, टेंशन लेने का नहीं देने का, सुनो सारी सुनो सबकी करो खुद की, कोई जुगाड़ है क्या, आओ कभी यार.
काय भूक लागली.
सगळे दिले.
घरातलं खाल्लं का नाही?
एंट्रन्स अँड सगळं छान आहे इथं असं बघायला बसायला. आता जेवून बघणार की टेस्ट कसं आहे इथला. Happy birthday to you, happy birthday to Happy birthday happy birthday to you. You you you. तुम्हाला आता तल- हे भेटणार नाही, हाताने असं कट करायचं आहे. <laughs> कसं पण चालतंय.
बसा बसा जा.
रोमन.
सेलिब्रेशन, इतना सेलिब्रेशन.
अगं नाही, मग डोकं दुख.
Happy birthday to you.
जळू दे का फुगू?
हा, जरा थांब, जळू दे. कसं होतंय बघूया की त्याचा.
काय होतंय?
नाही, काय इफेक्ट होते का बघूया म्हणलं रे.
बहुतेक ते बदाम लाल होते वाटतं.
हा.
ते विसणार कसं वाटतं?
येस, विश कर बाबा.
पहिला विश.
विश कर.
बरं, मी मागतो माझं मी काय.
अरे, एकच मागायचे आहे.
तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन द्या.
अरे नि- नीरजचे लांब केस आणि नीरजला जेनेलिया मागतो. बघू का?
Okay, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Suhas, happy birthday to you.
या सगळेजण या.
काय घ्या?
अरे चांगला आहे.
नाही, नाही, काय काय, इथं घे. इथं ना, नाही, कुठे जाऊ? हा, चला, इथं जोरात चालू करा. बर्थडे आहे भावाचा.
ॲट
नेक्स्ट नेक्स्ट.
No, no, जा, जा. हा.
मामा, आता अर्धा अर्धा बोल. इकडे तिकडला जागा राहणार नाही.
तुम्ही स्टेप सांग की काय केलं
ए, इकडे काय नाही, आता.
तर तुमच्यासोबत फोटो.
सुनील शेट्टी बरोबर कोणता चान्स मारला आज मोठा.
बर्थडे दिवशी बाबा ट्रक भरून.
तिकडे बघा फोटोसाठी.
ओके.
कोंबडा आणि वडा.
कोंबडा जरा कोंबडी म्हणायला कोंबडा का म्हणते? कोंबड्याच असणार ना.
ते ते तसंच म्हणतात ना, तसं म्हणतात. नाही, आम्ही अं, मी घरी का बनवतो की असले
टेस्टी दिसते, खाऊयात.
खतरनाक हॉटेल बनवलं.
रोटी
गाडीमध्ये बडशेप घेऊन आणायचं.
सोशल मुंबईचं काय नाही मिसळ
गाडीमध्ये बडशेप घेऊन आणायचं.
ये है गाड़ी है, बड़ी सी बनी जाता है.
जरा इकडे बिल दाखवता मला.
काय बाबा,
सगळे असं चालून घ्या.
काढतील आणि काय नाही.
ब- बडीशेपच गाडीवर आणायचं.
नहीं वो नहीं.
तुझ्या समोर का नाही, तू गाडी माझ्या समोर आला, मी पाठीमागे केक घेऊन आलो इकडे.
झालंय आता जेवण. खूप भारी होतं. कोणाला जेवायचं असेल तर इथे या. मुंबई सोशल मध्ये भारी होतं जेवण.
सगळे भाग रे.
पप्पांना पण घ्या तुम्ही, मी कॅमेरा पकडतो.
बाय.
हे बघितलं की काहीतरी बघत होतो.
भरपूर जेवलोय, आता आम्ही चाललोय.
अ, ये. किती दिलं डिस्काउंट?
भारी मजा आली आज.
डिस्काउंट दिलं नाही त्यांना काय? काय नाही. नाही म्हणले का नाही सोडा. आज कुणाला भेटलो माहिती का आपण?
आज झालाय दिवस.
ह्या पोराला भेटलो आपण आज.
कसा वाटला मम्मी आजचा दिवस? एकदम मस्त. काय काय केली आज?
कुठल्या पोराला भेटलो?
खूप सारं काय काय न्यू न्यू एक्सपिरियन्स घेतले ना.
हे हे बघ, ह्याला भेटलो आज. अच्छे अच्छे अमीर लोग भी हिल जाते हैं.
भारी वाटलं, भारी मजा आली.
इस लड़के के पास इतना पैसा है जितना कि एक आम आदमी सोच भी नहीं.
जेवलोय, आता आम्ही चाललोय घरी. Okay, bye, good night.
Bye, good night.
내 맘이 움직여. 음, 이상하고 아름.